आपण आज एक मनोरंजक खेळ खेळणार आहोत. पहा, या खेळामध्ये आपण काय केलं आहे, दोन गट तयार केलेले आहेत. एक मुलांचा गट आहे आणि एक मुलींचा गट आहे. यामध्ये आपण चार चार विद्यार्थी घेतलेले आहेत. तुम्ही जास्त विद्यार्थी घेऊ शकता किंवा कमी पण विद्यार्थी घेऊ शकता. पुढच्या तीन मुलांचे आणि तीन मुलींचे डोळे आपण रुमालने बांधलेले आहेत, म्हणजे त्यांना काही दिसत नाही. आणि त्यांचे जे ड्रायव्हर आहेत ते पाठीमागचे मुलं आहेत, म्हणजे ह्यांचे डोळे बांधलेले नाहीत. हे पहा, डोळे बांधलेले आहेत का? नाही. हे जे सूचना देणार आहेत त्यानुसार पुढचा मुलगा चालणार आहे. ग्राउंडवर आपण एका ठिकाणी या दोन्ही गटासाठी दोन बॉल ठेवलेले आहेत. पिवळा बॉल आपण मुलांसाठी ठेवलेला आहे आणि केसरी रंगाचा बॉल मुलींसाठी आहे. ड्रायव्हर ही गाडी त्या चेंडूपर्यंत नेणार आहे. दोन गटासाठी दोन चेंडू आहेत. हे जे दोन मागचे ड्रायव्हर आहेत यांना आपण चेंडू दाखवणार आहोत. हे त्यांना चेंडू दाखव रे, चेंडू दाखव. ते पहा, त्या ठिकाणी चेंडू ठेवलेले आहेत.
डावीकडे चल.
उठायचं नाही.
उजवीकडे जाऊ दे की. उजवी, उजवी.
लक्ष, हा.
उजवीकडे चल. मागं चल. काय, उजवीकडे चल. उजवी, उजवी. उजवीकडे. डावीकडे, डावीकडे, डावीकडे.
इतक्या जवळ कसं लांब?
डावीकडे चल. उजवीकडे. डावीकडे चल. उजवीकडे, उजवीकडे. पळालाय. उजवीकड, उजवीकड. सरळ जा. हा, पळालाय.
शाबास.